एक लाख त्रेचाळीस हजार सबस्क्रायबरचा बेस, अडीच वर्ष ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत आणि जवळपास पन्नासपेक्षा अधिक ऑनलाईन बॅचेस आपण आत्तापर्यंत कंडक्ट केलेले आहेत. दर महिन्याला जवळपास दोन किंवा दोनपेक्षा अधिक ऑनलाईन बॅचेस आपल्या सुरू असतात. पण बऱ्याच पालकांना हे कळत नाही की कोणती ऑनलाईन बॅच कोणत्या महिन्यामध्ये सुरू होते आणि आमच्या पाल्यांसाठी किंवा प्रत्यक्ष जर पालकच तो कोर्स करणार असतील तर कोणती बॅच आमच्यासाठी उपयुक्त आहे. सो नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या दोन बॅचेस सुरू होत आहेत त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगतो आहे. इंग्लिश स्पीकिंग कोर्स जी बॅच सुरू होते दहा नोव्हेंबरपासून, दोन महिन्याचं ड्युरेशन आहे, फीस तीन हजार आहे आणि ऑफकोर्स जो टाईम आहे तो संध्याकाळी सव्वा आठ ते सव्वा नऊ आहे. दुसरी बॅच सुरू होते स्पेलिंग फॉर्मेशन बॅच, जी सुरू होते पाच नोव्हेंबरला. ड्युरेशन आहे एक महिन्याचा, अर्थात तो थर्टी फाईव्ह डेजचा असतो, पण याच्यामध्ये रविवारी ऑफ असतं, याच्यामध्ये पण रविवारी सुट्टी असेल तुम्हाला. फीस दीड हजार आहे आणि याचं टायमिंग आहे संध्याकाळी पावणे सात ते पावणे आठ. आता या बॅचेस आम्ही कराव्यात का? कारण बऱ्याच जणांना काय होतं की इंग्लिश स्पीकिंग कोर्ससाठी जे ॲडमिशन घेतात, म्हणजे ऑलरेडी ह्या दोन्ही बॅचेस आपल्या तयार आहेत, मुलांनी नावं एनरोल केलेली आहेत. स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच तर ऑलमोस्ट तीन ते चार महिने मुलं वेटिंगवर आहेत, कारण एक बॅच सुरू होऊन चार महिने झाले होती, ज्याचं टायमिंग संध्याकाळी साडेचार ते साडेपाच आहे. पण साडेचार ते साडेपाच ज्यांना टायमिंग सुटेबल नव्हतं त्या मुलांनी त्या मुलांसाठी मी आत्ता हे टायमिंग ठेवतो आहे पावणे सात ते पावणे आठ. आता स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच म्हणजे नेमकं काय, तर ज्यांना वाचता येतं पण स्पेलिंग मिस्टेक फार होतात. आता स्पेलिंग मिस्टेक सुधारायला गेलो आणि फक्त जसं चाललंय तसं चालू दिलं तर कदाचित त्याला सात आठ वर्ष जातील तरीसुद्धा तुमच्या स्पेलिंग मिस्टेक होणार नाहीत. स्पेलिंग मिस्टेक सुधारायचे असेल तर तुम्हाला पर्टिक्युलरली स्टडी करावा लागेल. जसं एक सिम्पली मी तुम्हाला कम्युनिकेट शब्द सांगितला किंवा अगदी छोटा शब्द बेल सांगितला, तर बेल स्पेलिंग लिहिताना तुमच्याकडे तीन चार ऑप्शन्स आहेत. तर मग मुलांना याच्यातली कोणती स्पेलिंग लिहायची किंवा इथे डबल एलच का लिहिला, इथे ए ई हे जे लाँग साऊंड आहे याचा वापर कसा करायचा, हे सगळं मी हे विस्तृतपणे आपलं स्पेलिंग फॉर्मेशन बॅचमध्ये होतं. तर ज्यांच्या कोणाच्या स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत आणि ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तुमच्यासाठी मी एक नंबर इथे देतो आहे. या नंबरला तुम्हाला व्हॉट्सॲप करायचं आहे किंवा कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
स्पी स्पीकिंग जी बॅच आहे याला मेनली मोठे स्टुडंट ॲडमिशन घेतात, हे मी आवर्जून सांगतो आहे, कारण थर्ड फोर्थ स्टँडर्डच्या मुलांसाठी ही बॅच नाही आहे. खास करून जॉब करणारे गृहिणी असतील, टीचर्स असतील किंवा ज्यांना पुढे प्रमोशन्ससाठी करायचं असेल म्हणा किंवा ज्यांना कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह करायचं असेल त्यांची बॅच असते. अर्थात आठवी नववी दहावीचा एखादा विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतो ज्याची इंग्रजीची अंडरस्टँडिंग आहे, ज्याला समजतं पण बोलण्याची प्रॅक्टिस नसे, असेही बरेच विद्यार्थी असतात. सो त्यांनी ते डेफिनेटली इंग्लिश स्पीकिंग कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकतात. सो जर तुम्हाला या दोन्ही बॅचेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल आणि तुम्हाला अधिक काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही जरूर हा तुम्हाला जो नंबर दिला आहे याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सॲप करू शकता आणि चौकशी करू शकतो.